आपल्या परिसरातल्या वनस्पती, त्यांची फुलं, फळं, बिया यामध्ये बऱ्याचदा अनेक औषधी गुणधर्म असतात. आपल्याला ह्याची कल्पनाच नसते किंवा जरी माहिती असली तरी ह्याचा प्रत्यक्षात कसा वापर करायचा आपल्या रोजच्या जीवनात किंवा आहारात याबद्दल आपण अनभिज्ञ असतो. पण जर आपण याबद्दल माहिती करून घेतली तर ह्या आजूबाजूच्या वनस्पती किंवा फुलं, फळं आपल्याला निश्चितच अनेक रोगांपासून लांब राहायला किंवा काही आरोग्याच्या समस्यांवरती उपाय शोधायला मदत करू शकतील. चला, अशाच एका वनस्पतीबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत आणि त्याचं नाव आहे गोकर्ण किंवा बटरफ्लाय पी फ्लॉवर. गोकर्णाच्या निळ्या रंगाच्या फुलांपासून अतिशय औषधी आणि उपयुक्त असा काढा बनवता येतो आणि तो दिसतोही त्या फुलांच्याच रंगाचा म्हणजे निळ्या रंगाचा. त्याला आपण ब्लू टी किंवा निळा काढा म्हणूयात. चला बघूयात हा काढा कसा बनवायचा आणि त्याचा काय उपयोग होतो. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण लाल जसवंताच्या फुलापासून लाल काढा कसा बनवायचा किंवा लाल चहा कसा बनवायचा याबद्दल माहिती घेतली होती आणि त्याचे औषधी गुणधर्म आपण अभ्यासले होते. जर का तुमचा हा व्हिडिओ मिस झाला असेल तर आमच्या चॅनलवरती तो जाऊन बघायला विसरू नका. असाच एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन मी आज आली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण निळ्या रंगाचा काढा बनवायला शिकणार आहोत. आणि या काढ्यासाठी आपल्या आजूबाजूला नेहमी आढळणारी एक वनस्पती म्हणजे गोकर्ण, तिच्या फुलांचा आपण वापर करणार आहोत. तुमच्या घराजवळ बागेमध्ये तुम्ही ही सुंदर अशी गोकर्णाची निळी फुलं नक्कीच बघितली असतील. एका वेलवर्गीय वनस्पतीला येणारी ही फुलं आणि मग त्याच्या शेंगा आणि शेंगातल्या बियांपासून पुन्हा येणारे वेल, अशी सुंदरशी फुलं एक पाकळ्यांची किंवा पाच पाकळ्यांची सुद्धा असतात. या फुलांचा निळा रंग हा त्यांच्यामध्ये असणाऱ्या अँथोसायनिन नावाच्या घटकांमुळे येतो आणि ही अँथोसायनिन्स ही आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहेत. ही एक प्रकारची अँटीऑक्सिडंट्स आहेत, म्हणजेच आपल्या शरीरातील नको असलेले घटक किंवा विषारी घटक दूर करण्यासाठी किंवा त्यांना नामोहरम करण्यासाठी मदत करणारी ही घटक द्रव्य आहेत. तर याचा आपल्याला आपल्या आहारात निश्चितच उपयोग करून घेता येईल. शिवाय या फुलांचा अर्क आपल्याला थोडीशी झोप येण्यासाठी सुद्धा मदत करू शकतो असं लक्षात आलंय. म्हणजे ज्यांना रात्री झोप शांत लागत नाही अशांसाठी या गोकर्णीचा काढा उपयुक्त ठरणार आहे. शिवाय त्वचा उत्तम राहण्यासाठी, केस चांगले राहण्यासाठी आणि ओव्हरऑल तुमचा दिवसभरातला उत्साह टिकून राहण्यासाठी किंवा ताजंतवानं वाटण्यासाठी हा काढा तुम्हाला निश्चित मदत करेल. चला बघूयात हा काढा कसा बनवायचा.
पद्धत अगदी सोपी आहे आणि आपण मागे जो रेड टी किंवा लाल काढा बघितला त्यासारखीच आहे. आपल्याला घटक पदार्थ काय काय लागणार आहेत? आपल्याला गोकर्णीची एक तीन ते चार फुलं लागणार आहेत एक सर्विंग किंवा एक कप काढा बनवण्यासाठी. आणि याबरोबर ह्याला फ्लेवर यायला तुम्ही पुदिना वापरू शकता, म्हणजे आज मी पुदिना वापरलाय, आलं वापरू शकता आणि इतर तुमच्या मनाचे कुठलेही मसाल्याचे पदार्थ वापरू शकता. पण एका वेळेला शक्यतो एखाद दुसराच मसाल्याचा पदार्थ वापरावा, म्हणजे त्याला ती विशिष्ट चव येईल. मग तुम्ही पुदिन्याच्या ऐवजी दालचिनी वापरू शकता किंवा लवंग वापरू शकता किंवा तुम्ही तमालपत्र वापरू शकता आणि ह्या वेगवेगळ्या फ्लेवरचा काढा तुम्ही बनवू शकता. याशिवाय तुम्हाला या काढ्याला छान चव येण्यासाठी आणि त्याचा रंग सुद्धा एनहान्स करण्यासाठी लिंबू वापरायचा आहे. अगदी एक चतुर्थांश लिंबू किंवा छोटं असेल तर अर्ध लिंबू या काढ्यासाठी पुरणार आहे. जर का तुम्हाला थोडीशी गोड चव या काढ्याला हवी असेल आणि मधुमेही नसाल तर थोडासा मध वापरायला हरकत नाही. मधुमेही असाल आणि गोड चव हवी असेल तर स्वीटनर वापरायला हरकत नाही थोडंसं. पण मी नेहमी सांगते की कुठलीही गोड चव नसताना देखील हे काढे छान लागतात, कारण त्यांच्यामध्ये आपण वेगवेगळे जे फ्लेवर येण्यासाठी पदार्थ वापरलेत त्याची छान चव या काढ्यामध्ये उतरली असते. त्यामुळे कुठलाही गोड पदार्थ न वापरता सुद्धा हा काढा तुम्ही जरूर करून बघा. हा काढा करायची पद्धत पण अगदी सोपी आहे आणि आपण जो लाल काढा केला होता थोडीफार त्यासारखीच आहे. तुम्हाला करायचंय काय, एक पातेलं घ्यायचंय, पातेल्यामध्ये एक कप पाणी घ्यायचंय आणि ते पाणी गॅसवरती गरम करायला ठेवायचं किंवा उकळायचंय. पाण्याला उकळी आली की ही जी आपण गोकर्णीची फुलं घेतलीत तर साधारण तीन ते चार फुलांचा हा जो मागचा देठाकडचा भाग आहे हा तुम्हाला काढून टाकायचा आहे आणि फक्त पाकळ्यांकडचा भाग या काढ्यासाठी तुम्हाला वापरायचा आहे. पाकळ्यांचा भाग तुम्ही या पाण्यामध्ये ऍड करून ह्या पाकळ्या पाण्यामध्ये घालून तुम्हाला उकळायच्या आहेत. आणि उकळायच्या म्हणजे किती, अगदी एखादं मिनिट. उकळी आल्यावर पाण्यात पाकळ्या टाका आणि एखाद्या मिनिटात तुम्ही गॅस बंद करा. अशा तीन चार फुलांच्या पाकळ्या तुम्हाला टाकायच्या. गॅस बंद करून तुम्ही झाकण ठेवलं त्याच्यावरती की ह्या पाकळ्यांमधला रंग पाण्यामध्ये छान उतरणार आहे आणि बघा पाणी असं छान निळशार दिसायला लागणार आहे. तुम्हाला दिसत असेल अगदी निळा सुंदर रंग आलाय पाण्याला. आणि हे जे पाणी आहे आता ह्याचा काढा तयार झालाय असं म्हणायला हरकत नाही, पण मी म्हणल्याप्रमाणे ह्याची चव एनहान्स करायला आणि ह्याची पौष्टिकता अजून वाढवायला ह्याच्यात आपण थोडंसं लिंबू पिळणार आहोत. आणि लिंबू पिळल्यानंतर तुम्हाला एक जादू पण दिसणार आहे. आपण बघूयात काय होतंय लिंबू पिळल्यावरती.
बघा, या काढ्याचा जो रंग निळा होता तो आता जांभळा झालाय आणि आता हा काढा आपण प्यायला हरकत नाही. या काढ्यामध्ये लिंबू पिळल्यामुळे थोडीशी आंबटसर चव लागणार आहे ह्याची, पण ह्यातला जो पुदिना आहे किंवा तुम्ही याच्यामध्ये जे आलं वापरलंय त्याची पण चव ह्याला आली आहे, त्यामुळे तो काढा अगदी छान लागणार आहे. मस्त लागतोय. आणि सकाळी सकाळी जर तुम्ही हा काढा घेतला छान तर तुम्हाला नेहमीच्या चहासाठी अगदी छान पर्याय मिळणार आहे. शिवाय मी म्हणलं तसं की ज्यांना रात्री शांत झोप लागत नाही अशांनी अगदी रात्री झोपायच्या आधी सुद्धा हा काढा थोडासा पिऊन बघायला हरकत नाही आणि तुम्हाला याने काय फरक पडतो हे जरूर ऑब्झर्व करा. तर असा हा गोकर्णीचा काढा किंवा ब्लू टी तुम्ही जरूर करून बघा. याची वाळवलेली फुलं सुद्धा या काढ्यासाठी वापरता येतात किंवा तुमच्या घराजवळ जर गोकर्णीचा वेल नसेल तर तुम्ही ही वाळवलेली फुलं जी रेडीमेड मिळतात बाजारामध्ये किंवा पॅकेटमध्ये ती तुम्ही ऑनलाईन मागवू शकता आणि ती सुद्धा या काढ्यासाठी वापरू शकता. पण हा वेल घराजवळ लावायला नक्कीच हरकत नाही. तुम्हाला ह्याच्या बिया सुद्धा ऑनलाईन मिळू शकतील किंवा तुम्हाला जवळपास कुठूनही मिळू शकतील. आणि हा वेल तुम्ही लावलात घराजवळ तर ह्याची ताजी फुलं तुम्हाला नेहमीच मिळतील, कारण ह्याला जवळपास वर्षभर छान फुलं असतात आणि ती दिसायला पण खूप छान दिसतात. त्याच्यामुळे तुमच्या घराची पण शोभा या वेलामुळे वाढणार आहे आणि तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. तर चला, मला तुमचे अनुभव नक्की कळवा हा काढा करून झाल्यावरती की तो खरंच असा छान निळा झाला का, लिंबू पिळल्यावरती जांभळा झाला का, चवीला कसा लागला आणि तो प्यायल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं किंवा काही फरक जाणवला का, काही फायदे जाणवले का. तुमच्या प्रतिक्रियांची, कमेंट्सची मी वाट बघते. अशाच सोप्या सोप्या पण उपयुक्त ट्रिक्स घेऊन, रेसिपीज घेऊन मी तुम्हाला नेहमीप्रमाणे भेटणारच आहे. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.